नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. 19 डिसेंबर 2023. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू, जात आहे 2189. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत 2702 रुपये, किमान दर आले आहेत 2702 रुपये आणि सरासरी दर आले आहेत 2702 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत 4000 रुपये, किमान दर आले आहेत 3000 रुपये आणि सरासरी दर आलेले आहेत 3578 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत 8700 रुपये, किमान दर आले आहेत 8700 रुपये आणि सरासरी दर आले आहेत 8700 रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत 8911 रुपये, किमान दर आले आहेत 7150 रुपये आणि सरासरी दर आले आहेत 8450 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत 4940 रुपये, किमान दर आले आहेत 4751 रुपये आणि सरासरी दर आले आहेत 4908 रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल. प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आले आहेत 5000 रुपये, किमान दर आले आहेत 4801 रुपया आणि सरासरी दर आले आहेत 4900 रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.